नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण रविवार स्पेशल मिलेटच्या रेसिपीमध्ये खमंग खुसखुशीत अशा नाचणीच्या मसाला पुऱ्या कशा तयार करायच्या ते पाहणार आहोत. मसाला पुऱ्या करायला अगदी सोप्या आहेत, चवीला एकदम मस्त खमंग आणि खुसखुशीत लागतात. तर तोंडाला चव आणणाऱ्या या पुऱ्या तयार होतात. करायला अगदी सोप्या आहेत, झटपट होणाऱ्या आहेत. आणि आणखी एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची म्हणजे या पुऱ्या सात ते आठ दिवस छान टिकतात. तर तुम्ही जेव्हा प्रवास करत असाल किंवा प्रवासाला बाहेर जाणार असाल तर या पद्धतीच्या पुऱ्या तुम्ही बनवून नेऊ शकता. तर टिकायलाही या पुऱ्या खूप दिवस टिकतात, त्यामुळे अशा प्रवासामध्ये पुऱ्या खमंग खुसखुशीत खायला खूप मजा येते. तर अशा पुऱ्या तुम्ही जर बनवून ठेवल्या तर पाच सहा दिवस तरी किमान मुलं सुद्धा घरामध्ये खाऊ शकतात किंवा तुम्ही डब्याला अधूनमधून या पुऱ्या देऊ शकता. एकदम पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. या मिलेटच्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात ते कमेंट करून मला नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. इंस्टाग्रामची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की पाहू शकता. त्याचबरोबर मी अशा खूप साऱ्या मिलेटच्या रेसिपी दाखवलेल्या आहेत. जास्तीत जास्त नाचणीच्या रेसिपी मी भरपूर दाखवलेल्या आहेत. त्यामध्ये आहेत आंबोळे आहे, डोसे आहेत किंवा घावण आहेत, अशा खूप साऱ्या रेसिपी आहेत. त्यातल्या काही लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तुम्ही नक्की पाहू शकता. मस्त आणि सोप्या रेसिपी आहेत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नाचणीच्या पिठाची मसाला पुरी करण्यासाठी इथे मी एक वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. हे नाचणीचं पीठ मी घरीच बनवलेलं आहे. तुम्हाला जर रेडीमेड आणायचं असेल तर कोणत्याही किराणा दुकानामध्ये मिळून जाईल. दोन चमचे बेसनचं पीठ घेतलेलं आहे, दोन चमचे तीळ घेतलेले आहेत, एक चमचे जिरे आणि धण्याची पूड घेतलेली आहे, अर्धा चमचा ओवा, एक चमचा कसुरी मेथी, अर्धा चमचा लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट घेतलेली आहे, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, थोडीशी हळद, तिखट आणि मीठ चवीनुसार घेतलेलं आहे. तर आता हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे, पण त्या अगोदर आपल्याला पीठ मळण्यासाठी गरम पाणी करून घ्यायचं आहे. पीठ मळण्यासाठी आपलं पाणी गरम झालंय. इथे मी एक भांडं घेतलंय, यामध्ये आपण हे सगळे जिन्नस मिक्स करून घेऊयात. नाचणीचं पीठ घातलं, बेसनचं पीठ घातलं, धने जिरेची पूड घातली आणि यातलं एक चमचा तीळ यामध्ये घालते, एक चमचा आपण नंतर वरून घालणार आहोत आणि अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. हातावरती थोडासा चोळून घालूया.
कसुरी मेथी ती सुद्धा थोडीशी हाताने अशी चोळून घालायची, म्हणजे याची चव खूप छान अशी या पुऱ्यांमध्ये उतरते. चवीनुसार मीठ घालूयात, चवीनुसार तिखट घालूयात. तुम्हाला जर लाल तिखट घालायचं नसेल तर तुम्ही यामध्ये हिरवी मिरची घातली तरी सुद्धा चालेल. लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट, थोडीशी हळद, हळदीमुळे पुऱ्यांना रंग खूप छान येतो, आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आता यामध्ये पाणी घालूयात. सुरुवातीला थोडंसंच पाणी घालूया आणि चमच्याने हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया, कारण पाणी गरम आहे त्यामुळे हाताला चटका बसू शकतो. त्यासाठी सुरुवातीला थोडंसं पाणी घालायचं आणि नंतर थोडंसं कोमट झाल्यानंतर हे हाताने व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित पीठ मिक्स झालेलं आहे आणि बऱ्यापैकी थंड सुद्धा झालंय. आता आपण हाताने याचा छान असा गोळा मळून घेऊया. गरम पाणी यासाठी घालायचं की या पिठाला चिकटपणा येतो आणि त्यामुळे आपल्या पुऱ्या छान होतात, मऊ होतात किंवा त्याला कडेने चीर जात नाही, म्हणून अशा पद्धतीने गरम पाण्यात हे पीठ मळून घ्यायचं. आणि यामध्ये आपण बेसनच्या पिठाचा वापर केलेला आहे. नाचणीच्या पिठाला चिकटपणा नसतो म्हणून आपण यामध्ये बेसनच्या पिठाचा वापर केलेला आहे. त्यामुळे आपल्या पुऱ्या सुद्धा एकदम छान होतात, खमंग होतात. इथे आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. आता आपण याच्यावरती एक कापड टाकूया आणि व्यवस्थित हे झाकून ठेवूया आणि दहा मिनिटे हे पीठ आपण भिजवून घेऊया. एक दहा ते पंधरा मिनिटे झाले, पीठ आपलं छान भिजलेलं आहे. तर आता आपल्याला हे परत एकदा थोडंसं मळून घ्यायचं आहे. इथे मी पोळपाट घेतलं, याच्यावरती हे पीठ ठेवते आणि याला आपण तेल लावून घेऊया आणि थोडंसं मळून घेऊया, मऊ करून घेऊया. आता याचे आपण गोळे करून घेऊया. तुम्हाला जेवढ्या साईजच्या पुऱ्या करायच्या आहेत त्यानुसार तुम्ही याचे गोळे करून घेऊ शकता. हे पहा, मीडियम साईजच्या जर पुऱ्या करायच्या असतील तर एवढे गोळे पुरेसे होतात. आता आपल्याला हे एका कॅरीबॅगवरती पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. याला थोडंसं आतून तेल लावून घ्यायचं आहे. याला तेल लावून झाल्यानंतर आपण जो वरून कागद ठेवणार आहोत त्याला सुद्धा तेल लावून घ्यायचं. हा थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया आणि सुरुवातीला याच्यावरती थोडेसे तीळ घालूया आणि याच्यावरतीच ही गोळी ठेवायची आणि वरून सुद्धा थोडेसे असे तीळ घालायचे.
आणि आज मी इथे बेलण्याचा वापर न करता एका प्लेटचा वापर करते आणि प्लेटने आपण ही पुरी तयार करून घेऊया. थोडंसं असं प्रेस केलं की छान अशी गोल गरगरीत आणि मस्त पुरी तयार होते. हे पहा, अशा पद्धतीने मी तुम्हाला कागद काढून दाखवते. या पुऱ्या खूपही आपल्याला पातळ करायच्या नाहीत, तर तुम्ही पाहू शकताय मीडियम साईजची ही पुरी तयार झालेली आहे. आणि आता आपण ही पुरी तळून घेऊयात. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आपण या तेलामध्ये या पुऱ्या सोडूयात. दोन्ही बाजूनी छान खरपूस होईपर्यंत या पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. या पुऱ्या छान खरपूस तळल्यानंतर मस्त अशा क्रिस्पी होतात, त्यामुळे चवीला एकदमच मस्त लागतात. असे झाऱ्याने थोडीशी प्रेस करायची म्हणजे ती टम्म फुगून वरती येते. मस्त तुम्ही पाहू शकता एकदम मस्त अशी टम्म फुगलेली आहे पुरी, खरपूस तळलेली आहे. तर आता आपण ही काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने आपण बाकीच्या पुऱ्या सुद्धा करून घेऊया. मस्त एकदम मस्त खमंग आणि खुसखुशीत आपल्या नाचणीच्या पिठाच्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. मसाला पुरी तयार झालेली आहे. एक वाटी पिठामध्ये जवळजवळ अकरा ते बारा पुऱ्या तयार होतात, तुम्ही पाहू शकताय. आणि मस्त अशा खमंग खुसखुशीत आणि टम्म फुगलेल्या, यातल्या काही पुऱ्या फुगल्याही नाहीत, तुम्हाला दाखवते मी. हे पहा, अशा पद्धतीने फुगतात. तर अशी पुरी का फुगत नाही याचंही कारण मी तुम्हाला सांगते. आपण जेव्हा पुरी लाटत असतो त्यावेळेस कधी पातळ होते तर कधी जाड होते. ज्या पुऱ्या पातळ झालेल्या आहेत ते पुरी फुगत नाही आणि चवीला काहीच फरक लागत नाही, फक्त या पुऱ्या फुगल्या जात नाहीत, पण छान अशा कुरकुरीत होतात आणि या पुऱ्या खूप दिवस टिकतात. तुम्ही जर कुठे बाहेर प्रवासाला जात असाल तर आवर्जून अशा नाचणीच्या पुऱ्या तुम्ही बनवून नेऊ शकता. साधारण आठ ते दहा दिवस या पुऱ्या टिकतात, चवीला एकदम मस्त लागतात. आणि तुम्ही पाहू शकताय, मी तुम्हाला कॅमेराच्या जवळून दाखवते, अजिबात ही पुरी तेलकट झालेली नाही. दोन्ही बाजूनी पहा, एकदम मस्त पुऱ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आपली रविवार स्पेशल मिलेटची रेसिपी तयार झाली. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक त्याचबरोबर मिलेटच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.